शेजारीन बाई, माझा लेक शिकून लय मोठा होणार हाय आणि माझंच नाही, आपल्या सगळ्या अख्ख्या गावाचं नाव करणार हाय.
काय म्हणताव काकी?
आणि एवढंच नाही शेजारीन बाई.
आई, ए आई.
अरे कोण आहे रे बाहेर? आले आले, थांब. अरे दाद्या, कुठं खपला होता 2 दिवस? फोन नाही, काय नाही. आणि ही बाई कोण आहे?
ही बाई माझी बायको हाई.
अरे दाद्या, दारू प्यायल्यास तू कुठं पडतोस ती तरी तुला कळत आहे का? आणि तू ही बाई घेऊन आलीस का? अरे गाववाल्यानं बघा रे, ह्या दाद्यानं बाई आणली या. या या पटकन बघा, ह्यानं कोण आणलं या. ह्याला ह्याची चडी धुवा येत नाही नीट आणि ह्यानं बाई आणली या.
माय, माझ्या तर डोळ्यावर विश्वासच बसाना गेलाय. काय ही दाद्यानं कांड केलंय ती.
आय, या शेजारीला चिमटा घे चिमटा, हिला विश्वास नाही.
अरे गप्प आहे भाड्या. आणि काय रे दाद्या, ह्या बाईसोबत ही लेकरं कोण आहेत?
ती लेकरं होय, ती लेकरं माझीच आहेत.
अरे दाद्या, तू फक्त 3 दिवस गायब आहेस आणि 3 दिवसात 2 लेकरं. ऐकलं का शेजारी बाई, आमच्या दाद्याला 3 दिवसात 2 लेकरं.
काय बिनलाजी बाई हाई, अशी सांगायलीच बाई, जणू काय तुझा लेक एखादा महायुद्ध जिंकून आलाया.
तसं नाही हो शेजारी बाई, मीच हैराण झाले या.
काय हैराण झालीच बाई, ह्या भाड्याच्या नरडीवर पाय देऊन विचार की काय ही सोंग करून आणलंय म्हणून त्यानं.
काय रे दाद्या, 3 दिवसात तुला 2 लेकरं?
तसं नाही गाय, ही लेकरं माझे नाहीत, ही बायको माझी आहे. ही लेकरं हिची आहेत, पण ह्या लेकराचा बाप मी नाही.
मला काय समजा नाही बघ दाद्या, हे पार डोक्याच्या वरून गेलं, नीट समजून सांग.
तसं नाही गाय, ह्या बघ, हा बघ, ही आहे का नाही भिकारी तोंडाची पोरगी, हिचा बाप दुसरा आहे. आणि ही पोरगा आहे का नाही चौकोन तोंडाचं, ह्याचा पण बाप दुसराच आहे.
म्हणजे ह्याच्या पहिले 2 नवरे होते?
हा, आता कसं ओळखलं ब्रेक का झटक्यात.
अरे भाड्या, तुला दुसरा कोणी नाही का भेटलं? 2 लेकराची माय आणि 2 नवऱ्याची बायको आणलीस. अरे भाड्या, नुसती बाय आणली असती तरी जमलं असतं, पण आता असं झालंय, गाडीच्या महाग बिगर कामाचे 2 चाक.
आयो मी लोक बापू, आयो एवढं मारतात का गं आपण गो.
हा, तरी म्या म्हणलंच होता आधी, ह्या पोराचे लक्षण काय बरे नाहीत, पण ऐकत आहे कोण आमचं?
अगं म्हातार तोंडे, तुझ्या जीवावर तर सोडला होता की ही भाड्या, तू जर त्या खालच्या म्हाताऱ्यावर लाईन देत नसतीस बसली तर हे काय आणत होता ह्या सातवीला. तुझं बघून तर केलंय ह्या भाड्यानं, जसं बुडतासा शेंडा.
अगं बुडाची बराबरी शेंड्यासोबत कशाला करायला लागलीत? ह्याच्या वयाची होत्या का तेव्हा म्या 50 एकर शेत आणि 50,000 रुपये कमवून ठेवले होते. ह्या काय भाड्यानं केलं या?
हा केलं की मी बी तीच 50,000 रुपये हिच्यावर उडविले तर.
घातलं तुला यानात भाड्या. अय दाद्या, कोण हाय ही बाई आणि कुठं राहणारी हाय? आडगावची हाय का पडगावची हाय का त्या वासुत्या गावची हाय?
आडगावची बी नाही पडगावची बी नाही.
हा मग तर 100% त्या वासुत्या गावची हाय.
नाही का आजे, ती पाकिस्तानची आहे, पाकिस्तानची. अय आजे काय झालं? आयला म्हातारी गेली का काय?
माय खरंच गेली का काय आमची म्हातारी? ही अवदासा घरात आली की आमची म्हातारी गेली. हिचा पायगुण काय चांगला नाही. म्हातारे, ए म्हातारे.
हाँ, मैंने क्या किया?
आ महिने का किया महिने? अगं तो म्हातारीचा जीव घेतला जीव. अगं मी तिला कानातून रक्त येऊस तर शिवाय देत होते तरी म्हातारीला काय नाही झालं. अरे दाद्या, आज म्हातारी मिली, उद्या मी मरण. दाद्या, ह्या बायाला जसं आणलं तसं वापस सोडून ये. विचार कर, आज म्हातारी मिली, अजून कोण कोण मरण.
मग काकी, तुम्ही मरण्याआधी तुमची जमीन मला द्या.
अगे शेजारनी,
मेलेली म्हातारी तर जिवंत झाली, म्हणजे हिचा पायगुण चांगला आहे.
अरे भाड्या, तुला अख्ख्या भारतात कुणी नाही का भेटलं? पाकिस्तानातून ही ब्याद आणलीच. अरे दाद्या, ही म्हातारी मेली असती ना, मी हिला घरात घेतला असतं, पण मेलेली म्हातारी जिवंत झाली. विचार कर, ही जर आपल्या घरात राहिली का नाही, तुझे मेलेले आजे पणजे सगळे जिवंत होते ना.
काय आणलंच बघून रे बाबा ही चिंदावानी बाई.
सासू माँ, दादा हमें हिंदुस्तान दिखाते थे और हम उन्हें पाकिस्तान दिखाते थे.
अगं बाई, तुम्ही दोघं तिकडे इकून एकाला काय बी दाखवत असाल, मला काय सांगू नको आणि मला काय ती सासू सासू म्हणू नको. काय मी तुझी सासू बिसू नाही.
मैं आपको कहा सासू माँ बोली? मैं इस बूढ़ी माँ को सासू माँ बोली.
अगं शिळ पटलेले, कुणाला बुड्डी मा म्हणलीस ग? अजून बी तुझ्यासारख्या 10 जणी लोळवायची ताकद आहे माझ्यामध्ये.
अरा त्या पैलवान म्हाताऱ्याच्या नादी लागून ही म्हातारी पाक वाया गेली की.
अगं म्हातारे, त्या बायाचं जाऊ दे, अगं ह्या झिपरीला धरून लोळव की.
म्हाताऱ्या, तू जर माझ्या मम्मीला लोळलीस तर मी तुला 20 रुपये देईन.
मी काय म्हणते, ह्या दाद्यालाच उघडं करून हाना.
काय रे दाद्या, तो तर आमच्या आयुष्याचा सत्यानाश केलाच. वाटलं होतं काहीतरी शिकून डॉक्टर बिक्टर होशील, पण तू तर लवर झालाच. तुला एवढं सुद्धा कळलं नाही बाबा, ज्या गाडीत आपण चढायला लागला ती गाडी रिकामी आहे का भरलेली आहे?
हे सगळं अचानकच झालंय आई.
अचानक झालं? अरे बाळा, अचानक तर संडास बी येत नाही. संडास येण्याआधी वारं वादळ सगळंच येत या, आणि तू म्हणतोस की अचानक झालं. ह्या बायासोबत तर जाळ धूर सगळं संगत आहे, तरी तुला नाही होय काय आलं?
तू नको शिकू आम्हाला बाबा.
तुम्ही सगळे मलाच बोलायला लागलात. 4 वर्ष झालं तुमच्या भरोश्यावर बसलो या. आज माझं लग्न लावता, उद्या माझं लग्न लावता, पण नाही, तुम्ही काय माझ्या लग्नाच्या मनावरच घेणार गेलात. मग मला माझी सोय तर करावी लागेल.
काय बाबा मग एवढा लग्नासाठी उतावळा झालतात.
दाद्या, जसा आलास तसा निघून जा. आता तुला घरात हिस्सा नाही ना जमिनीत हिस्सा नाही, तिकडे भीक मागून खा.
हा बराबर हाय, बराबर हाय.
आईला काय करा ह्या म्हातारीचं, ह्या म्हातारीलाच आता मुठीत करावं लागन, नाही तर आलेल्या पावलानं वापस जावं लागन. काय बराबर आहे बराबर आहे म्हणायचं म्हातारे, सगळ्याला सांगून टाकीन तूच मला पैसे दिले होते ह्या बाईला आणाय म्हणून.
अय दाद्या, म्या कवा तुला पैसे दिलेत त्या सटवीला आणायला?
ए म्हातारे, तुला माहिती आहे, मला माहिती आहे, पण सगळ्याला कुठं माहिती आहे की तू मला पैसे नाही दिलेत म्हणून. गप्पडीची गोळी खा, नाहीतर माझ्या आधी तुला घराच्या बाहेर काढतील. आय आजच्या दिवस राहू दे गं मला इथं, सकाळ सकाळ हिला सोडून येतो घरी हिच्या. आता येतानाच गावामध्ये बघितलं लय मोठे मोठे शिकारीचे कुत्रे सुटलेत गय.
बरं बरं, राहू दे आजचा दिवस, पण उद्या सकाळ सकाळ हिला सोडून या बघ.
नाही चला चला. ए जानू उठणं चल जेवायला.
नग मला, तुम्हीच खा. तुम्ही काय म्हणला होता तुझ्यासाठी अख्खं जग सोडून, आता माईचं ऐकून मलाच सोडायला लाव.
अगं मम्मी, ह्या दादासाठी तू आमच्या पप्पा सोडणार, मग ही दादा त्याच्या माईसाठी तुला का सोडणार नाही? जरा विचार कर बरं.
गप्पे करते. अबो ए दाद्या, हे काय? अरे भाड्या, तुझ्या पायाखाली नाही. अरे ही बाया मराठी बोलली, मराठी.
अहो आजी, मला मराठी ती, हिंदी ती, इंग्लिश ती, तामिळ ती, एवढंच नाही तर मला 18 भाषा येतात आता.
अरे अरे दाद्या, आता आपलं काय खरं नाही की रे, ही कुठल्या तरी मशनीवर आली या.
मशनीवर? कुठल्या मशनीवर? दळणाच्या मशनीवर?
अरे नाही रे बाबा, ती दुसरी मशीन नसती का, त्या मशनीवर ही बाई आली या.
कपडे शिवायच्या मशनीवर?
अरे नाही रे भाड्या, ती माणसं उडवायची मशीन नसती का, त्याच्यावर आली वाटत ही.
म्हातारीला मिशनवर आले असं म्हणायचंय काय की?
हा बघ, एवढ्याशा लेकराला का आलं पण तुला नाही का आलं?
नाही गाजे, हिच्या घरी हिला भाकर खायला मिळत नव्हती म्हणून ही माझ्यासोबत आली.
अरे गप भाड्या, मी चालले निघून माझ्या महाराला. बसा बाबा आता तुमची तुम्ही बघत.
मम्मी, आपले तर तोंड चांगले आहेत की ग, मग आपण ह्याच्या घरी आल्यापासून ही का ग भांडणं करायले?
शटअप माणसे.
अगं गुडे, तुला काय माहित आहे का नाही?
काय बाई?
अगं त्या दाद्यानं पाकिस्तानातून बाई आणली घरी.
काय बाई?
हा गुडे कुठं गायब झाली बाबा?